आता नका जाऊ आता घराला, आणि या की नाटक बघायला हो, या की नाटक, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो. नेहमीच ताई तुमची घाई, नेहमीच ताई तुमची घाई, धुनी भांडी बिजी राई, भांडी ठेवा बाजूला या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो. नेहमीच दादा तुमची घाई, मोबाईल मध्ये बिझी राही, मोबाईल राहू द्या बाजूला हो, या की नाटक बघायला, मोबाईल राहू द्या बाजूला हो, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला हो. रणभूमी प्राणदयानी वाहिला, देशासाठी रणभूमी प्राणदयानी वाहिला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या. ए जीवात जीव असे लढली मर्दानी झाशीवाली हो हो. ए तात्या टोपे यांनी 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 प्राणाची आहुती दिली हो, यांनी प्राणाची हो, यांनी. हे चिरडला गेला बापू गेनू, चिरडला गेला बापू गेनू, भारत नाहला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. चला मग करायची सुरुवात मंडळी.
असलेली जी मंडळी ना, अरे त्यांले राम राम घालतोय मी. हा, ते राम राम घालतील तर करू भाऊ सुरुवात. हा, अरे राम राम मंडळी, राम राम. आवाज आला? हा, आवाज नाही आला म्हणे.
आपला आवाज पार्लमेंट पर्यंत गेला आहे, तिथपर्यंत गेला पाहिजे परत.
हा हा. अरे राम राम मंडळी, राम राम. हा,
लेकरं सगळे आवाज आला पाहिजे.
जोरात राम राम घाला. अरे राम राम मंडळी, राम राम. हा, आता कसं? चला चला चला.
तरी वाटत नसला तरी या राज्याचा मी महाराज आहे. राज दरबार भरण्याची वेळ झाली, पण माझा शिपाई काही अजून आलाच नाही. तुम्हाला सांगतो, तो नेहमी असाच असाच टाइम करतो. कधी हे कारण सांगेन तर कधी ते कारण सांगेन, कधी हे तर ते. पण आज एक ऐकून घेणार नाही मी त्याचं. आला म्हणजे डायरेक्ट सस्पेंड. शिपाई, आ शिपाई रे,
मला भरलं तुझं वार करी जाऊ दे.
भाऊ भाऊ, बस बस बस. कर भाऊ, उशिरा येतो तर येतो आणि वरून भरलं तुझं वारण उरा.
काय म्हणता महाराज? नाही, असंच गाणं म्हणत म्हणत येत होता मी.
असं तसं त्याला काही सांगू नको, तुला सस्पेंड केलाय.
असं करू नका हो, गरीबाच्या पोटावर पाय नको द्या.
हा
माय लहान लहान लेकरं, माय बायको कोणा तोंडाकडे पाहिन.
लहान लहान लेकर माया माया तोंडाकडे कशाला पाहिजे रे? हा बरं, जाऊ दे जाऊ दे.
हा काय?
मी काय म्हणतो, आधी राज दरबार भरण्याची वर्दी दे, मग पाहू तुझं काय करायचं.
हा देव खबर दी.
दे वर्दी.
ओ शिया H I V positive T B ग्रस्त हिवतापाने ग्रासलेले तेंडू मलेरिया पीडित अंधे नगरीचे फुटके राजे येत आहे तो. काय झालं काय झालं?
का शिपाई? अरे मग डिग्र्या पदव्या सांगतोय का सोनोग्राफीचा रिपोर्ट वाचतोय?
दवाखान्याचे रिपोर्ट होते का ते?
मग
जाऊ दे महाराज, चूक झाली गर्भाकडनं.
हा जाऊ दे जाऊ दे. मी काय म्हणतो, तुला राज दरबारात येण्यासाठी उशीर का बरं झाला?
काय उशीर का बर झाला?
हा काय सांगतोस?
काय सांगू महाराज, मी राज दरबारात येत असताना वाटेत भलं मोठं जंगल लागतो आणि अशा जंगलात अचानक माझ्या समोर
हा जंगल लागतो. हा परी
परी कशाची वय घरी शत्रूच्या फौजा आल्या, शत्रूच्या फौजा.
शत्रूच्या बाबा रणगाडे, तोफा, बंदुका, भाले, काढा काढा सगळं काढा सगळं काढा.
एवढा बजेट नाही आपला,
नाही
तो फार आणि गाडी एवढं नाही.
नाही मग हा नाही
मी काय म्हणतो, आपण काय घाबरतो का? आपण काय बेकार आहे का तुमच्यासारखे?
मी बेकारी का?
आपण काय बेकार आहे का?
हा
आपण काही घाबरलो नाही. बंदूक होती आपल्या जवळ, बंदूक ए के फोर्टी सेवन रायफल.
बंदूक. हा
हे गदा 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 काढली बंदूक, काढली बंदूक आणि हे
हा काढली या टिशक्या, टिशक्या. आ, मंडळी, असा साधा शिपाई नाही आपला, एका बंदुकीनं असे सारे शत्रू मारून टाकले. वा मेरे शेर, वा बहादर. हा?
मेले नाही काही ते,
मग
मेले नाही काही.
मग
मग बंदुकीत गोळ्याच नाही होत्या. अरे जाऊ द्या जाऊ द्या, बंदुकीत गोळ्या नसलं तर काय झालं?
हा काय झालं?
आपण काय घाबरतो का? आपण काय येडे काय बसू सगळे? आपण काय येडे का?
हा नाही.
आपण काही घाबरलो नाही. तलवार होती आपल्या जवळ, अशी चमचम चमचम काढली तलवार.
हर हर गणन कटन गणन कटन गणन कटन गणन कटन गणन गणन गणन. असा साधा शिपाईनी मंडळी, अशा एका तलवारीनं सारे शत्रू कच्चा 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 कापून काढले. वा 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 शिपाई, आपल्याला लय गर्व आहे यार तुझ्यावर. तू काहीतरीच माणूस आहे खतरनाक.
काय केलं मी ना?
तुला असे सगळे शत्रू एका तलवारीनं कच्चा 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 कापून काढले.
कापले नाही काही, मग तलवार घरीच राहून गेली.
मग अ,
जाऊ द्या जाऊ द्या, तलवार बी घरी आलं, काय झालं तरी बी घाबरत नाही आपण.
हा काय झालं?
आपल्याला कराटे कुंफू येतो, कराटे कुंफू.
मराठी कोण हो, हा हा हा
अशा कराटे कुंफू ब्रुसलीनं क्लास लावला होता माझं, पुरा चायना मा अजून कराटे शिकी गेला. तुम्ही काय झपेल होते? कराटे कुंफू कुस्ती पैलवान माणूस आहे.
हा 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 हॅलो हॅलो पैलवान हा नाही नाही.
आपण घाबर घाबरतो का आपण? कोण आले यार म्हणलं किती बी, मग काय झालं शिन डायरेक्ट आले असे पन्नास साठ हजार हजार पन्नास साठ हजार आले, मारामार चालू झाली, युद्ध सुरू झालं, चिटकली भांगड आणि हे मारामाऱ्या कुस्ताम कास्त्या आणि सगळं सुरू झालं.
काय झालं? आले चालू झाली, हा चिटकली, हा
झालं ना सुरू
मग सांग ना काय झालं, सांग ना पटकन.
सांगतो ना मग. आले सगळे आणि असा कुत्र्यासारखा मारला मला.
आले
नुसता
रे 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 ओ, घेऊ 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 बस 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 रे बस ना. ए! आता मग नको. ए! तुम्हाला माहिती आहे मंडळी, आणि मी असाच येतो उशिरा आणि असे कारण सांगतो. आजचं बी तुझ्या कारण आपल्याला आवडलंय, जाऊ दे. हा हा होय. हा पण मी काय म्हणतो, अरे तुला राज्यात पाठवलं होतं, म्हटलं राज्यात जा, राज्याचा दौरा कर, अरे दौरा,
नवरा काय सांगायचा?
अरे दौरा सांगाल तुले दौरा.
दौरा सांगालता मग बरोबर सांगायचा तुम्ही ना. दौरा सांगला मी नवरा घरी आला.
आता तुझ्या कर्माचे फळ भोगशील तू.
आ काय
पण मी काय म्हणतो, अरे तुला राज्यात कशासाठी पाठवलं होतं?
कशासाठी?
राज्याचे हाल हवाल काय?
आ परिस्थिती काय आहे माहिती आहे मला.
हा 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 राज्यात पाहणी केली.
गेलो होतो मी राज्यात, संपूर्ण राज्याची पाहणी केली. तुम्हाला माहिती आहे आपल्या राज्यात काय चालू आहे?
काय काय चालू आहे?
माहिती आहे कोणाला काय चालू आहे?
काय चालू आहे?
कोणालाच माहिती नाही.
नाही.
मी सांगू, मला बी माहित नाही. सांगतो ना, सांगतो सांगतो.
हा मग सांग ना.
आपल्या राज्यामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून मुंबईपर्यंत, आणि मुंबईपासून डायरेक्ट आपल्या गावापर्यंत एकच आहे.
हा दिल्लीपासून दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून मुंबईपर्यंत. हा हा
कोणतं गाणं चालू आहे माहिती का? व मनी माय व बबल्या का सगळे
वाजणार भाऊ, थांब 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 थांब. मी काय म्हणतो, एका दगडा नाही ना तुझे सगळे फुगे फोडून टाकीन मी.
हा का बाय
अरे गाणं नाही विचारलं तुला. अरे राज्यात काय चालू आहे, राज्याच्या जनतेचं काय म्हणणं आहे, राज्याचे हाल हवाल काय ते सांग.
ते असं आहे का?
मग
तुम्ही म्हटलं काय चालू नाही तर हेच गाणं चालू होतं का रे मग?
अरे नाही ना, बस झाली ना भाऊ हा
दुसरं बी गाणं आहे मग. राजा तू राजा रे, मी शिपाई आहे, तुम्ही राजा आहे असं सांगतोय मी लोकांले.
हा हा
जाऊ द्या जाऊ द्या, मला का बोलून घेतलं एवढा लगबगीनं ते सांगा.
हा
का बरं बोलवलं मला?
तुले माहित नाही?
नाही हा माहित आहे मला काय येत.
तुला माहित नाही आज काय आहे? अरे वेड्या. हा हा
आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे.
त्या बायकोचा वाढदिवस आहे, मग त्या वाढ
नाही नाही नाही, आज तुमच्या तुमच्या पोऱ्याचा बारसा आहे. मग
अरे बारस बिरस जाऊ दे ना रे.
मग तुमचा तेरव्याचं जेवण
अरे दिन आज कोणता दिन आहे माहिती आहे का तुले?
आता समजलं मला.
हा सांग.
तुम तुमचा बुडा वाढता तर तेरव्याची पंगत आहे आज.
अरे आज पेसा दिन आहे, पेसा दिन.
पैसा म्हणजे पैसे भेटणार आहे का? पैसा देईन.
शिपाई, अरे पे पे पैसा म्हणलं की तू तर डायरेक्ट असा येडाच होऊन जातो तू डायरेक्ट.
तुम्ही तर म्हणे पैसा,
पैसा पैसा करून येडा झाला रे. अरे तो पेसा नाही, तो पैसा, हा पेसा एकच मात्रा.
मग मग पैसा.
हा पेसा कायदा माहिती का तुला? पेसा कायदा.
आता मी अडाणी माणूस आहे, मला काय माहिती?
हा अरे शिपुर्ड्या, आपल्या भारतात, संपूर्ण भारतात अनुसूचित क्षेत्र जे आहेत ना, त्या फक्त त्याच क्षेत्रांमध्ये पेसा कायदा हा लागू केलेला आहे.
हा
हा तर मग तो पेसा जो कायदा आहे ना, त्याचा तो दिवस आज साजरा केला जातो.
असं
हा, आणि आपल्याला काय करायचंय माहिती का?
काय माहिती?
अरे शिपुर्ड्या, आपल्या भारतात, संपूर्ण भारतात अनुसूचित क्षेत्र जे आहेत ना, त्या फक्त त्याच क्षेत्रांमध्ये पेसा कायदा हा लागू केलेला आहे. हा, तर मग तो पेसा जो कायदा आहे ना, त्याचा तो दिवस आज साजरा केला जातो. हा, आणि आपल्याला काय करायचंय माहिती का? हा जो पेसा दिन आहे आज साजरा तर करायचाच आहे, पण सोबतच त्याचं प्रबोधन करायचंय, लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचायची आहे.
हा, म्हणजे सगळ्यांना पेसा कायदा माहिती झाला हा, असं सांगा ना मग, चांगलं मराठीत तोंडानं बोलत जा जरा.
पाहिजे. मग मी काय ऐ हा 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 हा
तोंडानं सांगत समजलं आम्हाला. मग मी काय करतो, मी गावात जातो, सगळ्या राज्यात दवंडी देतो, सगळ्या लोकांना एकत्रित करतो आणि आपण जाऊ आणि तिथे लोकांना पेसा कायद्याची माहिती हा,
हा चल हा देऊ. मी काय म्हणतो बघ, बोलो आपला घोडा.
आपला घोडा पंक्चर झाला हो.
घोडा पंक्चर झाला?
हा.
स्कॉर्पिओ, इंडिका, डुक्कर रिक्षा, टमटम काही का असेल?
काय पप्पाची ठेव आहे का तुमच्या? काय दहा बारा बिघे मानावर करून दिले.
मग कसं?
चला पाय पाय मी जाऊन दवंडी देऊन येतो, तुम्ही जा, तुम्ही फक्त या.
चला, हा बरं ये.
हा जा.
हाव
देऊ का दवंडी? ओ शिया, ऐका हो ऐका, जो ऐकणार नाही त्याला चार बायका. काय झालं? जास्त आलं नाही, आता कमी सांगतो, बरोबर सांगतो. ओ शियार, ऐका हो ऐका, आता जो ऐकणार नाही त्याला दोनच बायका. नाही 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 सांगतो मी, बरोबर तर सांगतो.
दवंडी देतोय का ऑफर देतोय?
दवंडी देतोय, दवंडी देतो. हा ऐका ऐका, आपल्या गावामध्ये पेसा जनजागृती निमित्त संपूर्ण कार्यक्रम आयोजित केलाय, तरी सर्व गावकऱ्यांनी एकत्रित जमायचं आहे. हो,
या इकडे इकडे बसा, इकडे बसा.
चला इकडे बसा. जमले का सगळे मंडळी? इकडे इकडे सरका, मांड्या मारा चांगल्या.
असे
मी काय म्हणतो, लोक जमेले, पंगत बसेले, तुम्ही वरणाचं घ्या, मी बट्टीचं वरण बट्टी वांगी
हा हा हा. ओ शिपाया, अरे काय नाही रे, अरे प्रबोधन करायला आपण आलोय आणि तू वरणबट्टी वांग्याची भाजी सांगतो.
काय जेवण आहे ना? नाही नाही नाही, सांगा सांगा.
हा
हा भाऊ, आता तुम्हाला माहिती का कशा निमित्त जमलंय?
हा.
माहित नाही? जा मग घरी.
अरे शिपाई, तू सांगते ना आपण का बरं आलोय, तू कशासाठी आहे?
मी
हा
मी सांगणार आहे का?
हा तू सांग.
बरं मित्रांनो, आज या ठिकाणी, त्या ठिकाणी, मग या ठिकाणी, मग ठिकाणी ठिकाणी झालं महाराज.
हा हा शिपाय इकडे मजाक नको घेत जाऊ आवडी, ते आपले लोक आहे, आपले आपल्याला त्यांची काळजी घेतली पाहिजे. हा मी सांगतो.
तुम्ही सांगा.
हा तर मंडळी मी काय आणतो तुम्हाला सांगतो, आज जो आहे ना, आज पेसा दिन सर्व भारतात साजरा केला जातोय.
हा माहितीये का पेसा दिवस माहितीये का?
हा
हा
पेसा म्हणजे काय मला तर काही माहित बी नाही आहे.
अरे येडा, एवढा मोठा माणूस तुला माहित नाही?
हा अ, अरे त्याला समजावून सांगणार ना मग.
मी सांगतो.
हा हा
अरे येड्या, अरे पैसा पैसा क्या करती, क्यों कायदे बेटी तो पैसा नहीं, तो पैसा नहीं, हा दुसरा आहे.
हा तो नाही.
हा कायदा आहे. अनुसूचित क्षेत्रामधील ज्या पंचायती येतात तर त्यांच्यासाठी एकोणीसशे किती शहाण्णव मध्ये जो कायदा पारित करण्यात आला त्याला पेसा कायदा म्हणतात.
हा हा शहाण्णव. हा
पेसा म्हणजे इंग्लिश मधला शॉर्ट फॉर्म येतो P E S A, PESA. हा पेसा, पेसा म्हणजे काय? आता अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या ग्रामपंचायती येतात तर त्यांच्यासाठी विशिष्ट शासनाने जे आहेत अधिकार प्राप्त करून दिले आहेत आणि ते अधिकार काय आहेत ते जाणून घेण्यासाठी संपूर्ण गावकरी मंडळी इथं जमलेली.
हा बरोबर आहे. हा हा आहे
आणि मग या पेसाचा फायदा काय, हा पेसा काय करतो हे आपण इथं माहितीद्वारे सांगणार.
आहोत.
हा इकडे पुढे
हा इकडे माईक मध्ये बोला ना.
मी काय म्हणतो, तुम्ही सांगताय पेसा दिन आहे, पण या पेसाचा आम्हाला काय फायदा आहे पेसा कायद्याचा?
हा
फायदा तुले तुले काही भेटणार नाही वगैरे.
हा हा
अ, अरे बाजूले होय.
पण मग कसं विचारतो तो,
मी काय म्हणतो दादा, मी सांगतो तुम्हाला, बसा तुम्ही. पेसाचा फायदा काय, बरोबर? तर मी सांगतो पा, जल, जंगल आणि जमीन हे
जल जंगल का जल जंगल जमीन आणि जनावर, जनावर राहिलं ना.
अरे नका ना त्याचं नाव घेऊ शिपुर्डे बुवा, इकडे वाहन. हा तर जल, जंगल, जमीन असे जे नैसर्गिक संसाधन आहे ना, याचं व्यवस्थापन करण्याचा हक्क अनुसूचित क्षेत्रातल्या ग्रामसभा आणि ज्या पंचायती आहे त्यांना तो अधिकार प्राप्त असतो.
हा म्हणजे अगोदर काय व्हायचं, आपल्या जमिनी, आपलं जंगल, आपली मालमत्ता, आपल्या पूर्वजांपासून आपण जंगल राखत आलो आणि तेच घाण्याचा नकार आपल्याला होता, आपल्याला अधिकार नाही.
हा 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 बरोबर बरोबर आहे. हा
निस्ता लाकूड फाटा जरी आणला ना भाऊ, दादा बसेले, निस्ता लाकूड फाटा आणला, पण पेसा कायद्यानं काय केलं, आपल्याला ते अधिकार प्राप्त करून दिलेत की आपलं जमीन आपला हक्क, आपलं जमीन आपलं पाणी आपला हक्क, आपली संसाधनं आपला हक्क.
हा बरोबर आहे.
ते पण त्यांचं कर्तव्य बजावत आहेत. जंगल राखलं पाहिजे, परंतु दादा आमच्या पिढ्यानपिढ्यापासून आम्ही जंगल सांभाळत आलेलो आहे आणि त्या जंगलाचं संरक्षण हा आमचा प्रथम काय आहे, कर्तव्य आहे आणि ते आम्ही जागतो आहोत.
बरोबर आहे. कर्तव्य. हा
परंतु जसं आमचं कर्तव्य आहे तसंच त्या साधन सामुग्रीवर आपला हक्क आहे.
बरोबर आहे.
सर्वात प्रथम हक्क आपला आहे आणि तो आपण घेतला पाहिजे, तो मिळवला पाहिजे. आणि याचं मजबूतीकरण कोणी दिलं आपल्याला? पेसा कायद्याने दिलं.
पेसा कायद्याने दिलं.
तुम्ही ठरवणार, ग्रामसभा ठरवणार. ला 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 ला.
हो हा दादा, काय प्रश्न होता तुमचा? यांचा प्रश्न आहे पहिले, बसा खाली बसून घ्या. हा,
मी काय म्हणतो दादा, हा.
काय फायदे होतात? तर पेसा कायद्याने आपल्याला जे हक्क दिले दादा, तर जमीन जंगल या सगळ्यांवरती जे स- नैसर्गिक संसाधनं आहेत त्याच्यावरती आपला हक्क आहे.
हा
आणि त्याच्यासोबतच जर जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करायचा असेल तर ग्रामसभेची मंजुरी, आपली मंजुरी शिवाय ते होणार नाही.
हा असेल नाही
म्हणजे बाहेरच्या लोकांचा आपल्या याच्यामध्ये हस्तक्षेप राहणार.
नाही.
त्याच्याच नंतर एवढंच नाही भाऊ, जर हा विकास कामं जी आहेत त्या विकास कामांसाठी आपण ग्रामसभेला येणं गरजेची, कारण जो येणारा निधी आहे गावाचा काय विकास करायचा आहे हे ग्रामसभा ठरवणार.
हा विकास काम हा आहे. हा आहे.
जर विकास प्रकल्प गावामध्ये येत असेल, आपण बघितलं तिकडे कोकणामध्ये विकास प्रकल्प होता, लोकांचा विरोध झाला.
असेल.
अरे नाही नाही, राहू दे बेटा, राहू दे,
बक्षीस.
thank you thank you.
जय बाई.
हा, तर विरोध झाला, काही प्रकल्प राबण्यात येतात, पण आपली ग्रामसभा जर एखादा विकास प्रकल्पाला नकार देत असेल तर तो विकास प्रकल्प इथे राबवला जाणार.
हा बरोबर. हा असेल नाही.
आपल्या ग्रामसभेत ठरवून, म्हणजे आम्ही ठरवू तो कायदा, आपल्या ज्या प्रथा परंपरा चालीरीती आहेत त्यांना देखील आपण कायद्याच्या स्वरूपात गावामध्ये राबवू.
बरोबर आहे. शकतो.
पहिला शब्द आपला असेल, जी आपली पूर्वी पंचायत बसायची तिला कायद्यानं प्रथम मान्यता दिलेली, आणि म्हणून आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं त्याच्यासाठी हा पेसा कायदा महत्वाचा आहे.
बरोबर. हा आहे. हा हा हा
आपला विकास व्हावा त्याच्यासाठी हा कायदा जो आहे तो महत्वाचा.
आहे.
अजून कोणाला काही प्रश्न आहे का?
हा
ताई माईक घेऊन बोला ना मग, याच्यात बोला ना मग.
मला नाही तो भाऊ. हा अ, भाऊ तुम्ही बोलले आता की ते पेसा समजलं,
हा
हा
ते पेसाचे फायदे बी समजले, पण मी काय म्हणते, आम्ही जे महिला वर्ग आहे आडी,
हा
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 तर आम्हा महिला वर्गाला काही फायदा बिदा आहे की नाही या कायद्याचा?
अ ताई
हे पन्नास रुपये घ्या.
अरे काय हे पा मांगे फायदा.
अरे काय ताई, हे पाहणं फायदा पंचायतच्या पार्लमेंटात आपल्या अंजुम ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पार्लमेंट मध्ये जाणं सोपी गोष्ट नाही, आणि त्यातून लोकनियुक्त सरपंच आहे.
हा
हा
हा, आणि आपल्या गावाचा हक्काचा, आपल्या हक्काचा प्रश्न ताई पार्लमेंट पर्यंत घेऊन गेल्या, म्हणून त्यांच्यासाठी आपल्यातर्फे पण जोरदार टाळ्या. आणि हे शक्य झालं पेसा कायद्यामुळे. आपण ज्या गावामध्ये राहतो प्रथम नागरिक म्हणून या महिला माता भगिनींचा विकास देखील आपलं गरजेचं आहे आणि तोच प्रश्न अंजुमताई पार्लमेंटमध्ये मांडणार आहेत.
हा बरोबर आहे.
आदिवासी महिलांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा, शिक्षणाच्या क्षेत्रात देखील आपण कुठे कमी नाही, चांगल्या चांगल्या प्रकारच्या नोकरी आपण घेऊन घेतलेल्या आहेत, चांगल्या पदांवरती आपण गेलेलो आहोत, परंतु तरी देखील गावाखेड्यातील महिलांचा माता भगिनींचा विकास झाला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी आणि उल्लेखनीय बाब कोणती आहे माहिती आहे का?
कोणती?
आपण कुठलीही ग्रामपंचायत म्हणजे आतापर्यंत आपण पाच सात हजार पर्यंत ग्रामपंचायती आम्ही बघितल्या, पण एवढ्या मोठ्या संख्येने महिला कोणत्याच ग्रामपंचायतीमध्ये स्टेजवर दिसले नाही. आणि हाच प्रश्न आणि हीच सगळी चळवळ जी आहे महिला माता भगिनींसाठी पार्लमेंटमध्ये ताई मांडणार आहेत. हा, राष्ट्रपतींसमोर आपल्या गावातून हा मान मिळालेला आहे. हा, आणि ताई पेसा कायद्यानं बहात्तरव्या घटना दुरुस्ती निमित्तानं महिलांना जे आरक्षण दिलं त्याच्यामध्ये एक तृतीयांश भाग जो आहे त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये महिला निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये पुढे याव्या, गावाच्या राजकारणामध्ये गावाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये महिला सहभागी व्हाव्या, त्याच्यासाठी ती घटना दुरुस्ती झाली आणि पेशा कायदा देखील त्याचा अंमलबजावणी देखील झाली. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं ताई सरपंच पदावर आहेत आणि आपल्या गावाचा कारभार बघत आहेत आणि तो कारभार त्या दिल्लीच्या दरबारी मांडणार आहेत. आणि हा असा सगळा पेसा कायदा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा दुरुस्ती होऊन प्रत्येक राज्याने त्याच्यात आपलं म्हणणं मांडलेलं आहे. केंद्राने आपल्या गावातून हा मान मिळालेला आहे. हा, आणि ताई पेसा कायद्यानं बहात्तरव्या घटना दुरुस्ती निमित्तानं महिलांना जे आरक्षण दिलं त्याच्यामध्ये एक तृतीयांश भाग जो आहे त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये महिला निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये पुढे याव्या, गावाच्या राजकारणामध्ये गावाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये महिला सहभागी व्हाव्या, त्याच्यासाठी ती घटना दुरुस्ती झाली आणि पेशा कायदा देखील त्याचा अंमलबजावणी देखील झाली. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं ताई सरपंच पदावर आहेत आणि आपल्या गावाचा कारभार बघत आहेत आणि तो कारभार त्या दिल्लीच्या दरबारी मांडणार आहेत. आणि हा असा सगळा पेसा कायदा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा दुरुस्ती होऊन प्रत्येक राज्याने त्याच्यात आपलं म्हणणं मांडलेलं आहे. केंद्राने ज्या आखून दिलेल्या नियमावली होत्या त्याच्यात परत राज्याने ॲड केलेलं आहे. सरांनी सांगितलं पाच टक्के निधी, अजून बऱ्याचशा राज्यामध्ये प्रत्येक पेसा कायदा वेगवेगळ्या याच्यातून आहे, पण मूलाधार त्याचा एकच आहे आणि याचा आपण फायदा केला पाहिजे. आपल्या हक्कासाठी प्रत्येकानं लढलं पाहिजे, कारण हे जल जंगल जमीन आज जर शहरामध्ये गेलो तर सगळं भकास वाटतं, परंतु जेव्हा आपण एखाद्या पाड्यावरती जातो तिथं त्या संस्कृतीचं झालेलं जतन, तिथं निसर्गाचं झालेलं जतन आपल्याला पाहवतं. आणि म्हणून गर्वानं काय म्हणतो,
काय म्हणतो?
अरे दादा रे अन ताई रे, अरे दादा रे अन ताई रे, आम्ही जंगलचे आदिवासी रान राखतो, आम्ही जंगलचे आदिवासी रान राखतो, रान राखतो, रान राखतो, रान राखतो, रान. जल जंगल जमीन आम्ही हेच मागतो, आम्ही जंगलचे आदिवासी रान राखतो, आम्ही जंगलचे आदिवासी रान. धन्यवाद. आपल्या गावाने आम्हाला शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्व गावकऱ्यांचे आभार. परत आम्हाला आपल्या सरपंच ताईंनी इथपर्यंत इन्व्हाइट केलं, आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे देखील संपूर्ण ग्रामपंचायतच्या आम्ही स्वागत करतो आणि परत आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि ताईचं पुन्हा एकदा आमच्या ग्रुपतर्फे देखील स्वागत करतो की त्यांनी एवढी मोठी अचिव्हमेंट हासिल केली आणि ते आपला आवाज दिल्लीपर्यंत घेऊन जाणार आहात. धन्यवाद.